Dhammasurya ह्या चॅनलवर सर्वांचे स्वागत. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हॉइस ऑफ अमेरिका या नभोवाणी केंद्रावरून केलेल्या भाषणाचा अनुवाद आपण इथे बोलणार आहोत, वाचन करणार आहोत. तर वीस मे एकोणीसशे छप्पनला व्हॉइस ऑफ अमेरिका या नभोवाणी केंद्रावरून बाबासाहेबांनी जे भाषण केले त्यांना तो विषय देण्यात आला होता, भारतीय लोकशाहीचे भवितव्य काय. त्यावेळी विचार करताना बाबासाहेब म्हणाले, हा विषय मला देण्यात आला आहे. भारतात जणू काही पूर्वीपासूनच लोकशाही नांदते अशा थाटात अनेक लोक या विषयावर मोठ्या गर्वाने बोलतात. विदेशी लोकसुद्धा राजनैतिक मान सन्मानाचा एक भाग म्हणून भारताची महान लोकशाही व भारताचे महान प्रधानमंत्री असा उल्लेख करतात. कोणत्याही चर्चेची प्रतीक्षा न करता असे गृहीत धरले जाते की जेथे गणराज्य असते तिथे लोकशाही असलीच पाहिजे. प्रौढ मतदानाच्या तत्वानुसार संसदेचे गठन होऊन कायदे करण्याचे काम विशिष्ट कालावधीसाठी लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी करतात, तिथे लोकशाही असणारच असेही सर्वजण मानतात. दुसऱ्या शब्दात लोकशाही एक राजकीय साधन मानले जाते व जेथे हे राजकीय साधन अस्तित्वात असेल तेथे लोकशाही सुद्धा आहे असे गृहीत धरले जाते. भारतात लोकशाही आहे की भारतात लोकशाही नाही, सत्य काय आहे? गणराज्य आणि लोकशाही तसेच लोकशाही आणि संसदीय शासन यांना समान मानल्याने जो गोंधळ होतो तो दूर केल्याशिवाय या प्रश्नाचे निश्चित उत्तर समोर येणार नाही. कोणत्याही गणराज्यापेक्षा तसेच संसदीय शासनापेक्षा पूर्णतः भिन्न आहे. लोकशाहीची मुळे शासनाचा प्रकार संसदीय असो वा अन्य यात दिसून येत नाही. लोकशाही सहजीवनाची एक पद्धत आहे. लोकांनी निर्मिलेल्या समाजात सामाजिक संबंध तसेच लोकांच्या परस्परातील सहजीवनात लोकशाहीची मुळे शोधावी लागतात.
समाज हा शब्द काय ध्वनित करतो? थोडक्यात सांगायचे झाल्यास, जेव्हा आपण समाजाविषयी बोलतो तेव्हा त्याविषयी आपल्या मनात एकत्वाची धारणा असते. सामुदायिक प्रेरणा व व्यापक कल्याणाची इच्छा, सार्वजनिक उद्दिष्टाबद्दल निष्ठा, परस्पर तळमळ आणि सहकार्य हे समाज या एकेकाची गुण वैशिष्ट्ये असतात. भारतीय समाजात हे आदर्श आढळून येतात काय? या समाजात व्यक्तींना अस्तित्व नसून तो असंख्य जातीचा समूह आहे. परस्परापासून विभक्त अशा या जाती समूहामध्ये समान अनुभूती नाही किंवा अनुकंपेचे बंधही नाहीत. अर्थात भारतीय समाजात उपरोक्त आदर्श आहेत काय हा प्रश्नच अप्रस्तुत ठरतो. जाती व्यवस्था अस्तित्वात असल्याने या आदर्शांना पर्यायाने लोकशाहीला या समाजातून कायमचे हद्दपार केले आहे. भारतीय समाज जाती व्यवस्थेच्या कर्दमात इतका रुतला आहे की येथे प्रत्येक गोष्ट जातीच्या आधारावरच केली जाते. भारतीय समाजात प्रवेश करता क्षणीच जाती व्यवस्थेचे उग्र रूप तुमच्या दृष्टोत्पत्तीस येऊ शकते. भारतीय माणूस दुसऱ्या कोणत्याही भारतीयासोबत अन्नग्रहण करू शकत नाही किंवा विवाह करू शकत नाही. याचे एकमेव कारण म्हणजे तो किंवा ती त्याच्या किंवा तिच्या जातीशी संबंधित नाही. एक भारतीय दुसऱ्या भारतीयाला स्पर्श सुद्धा करू शकत नाही. याचे कारण तो किंवा त्याच्या किंवा तिच्या जातीचा नाही. राजकारणात प्रवेश करा, जातीप्रथेचे प्रतिबिंब तिथेही पाहायला मिळेल. भारतीय माणूस निवडणुकीत कसे मतदान करतो? तो इतरांना नव्हे, स्वतःच्या जातीच्याच उमेदवाराला मतदान करतो. इतर राजकीय पक्षाप्रमाणे काँग्रेस पक्ष सुद्धा निवडणूक जिंकण्याच्या उद्देशाने जाती व्यवस्थेचा दुरुपयोग करतो. मतदारसंघाची सामाजिक रचनेच्या पार्श्वभूमीवर उमेदवाराची यादी तपासून पहा आणि आपणास असे दिसून येईल की विशिष्ट मतदारसंघात बहुमतात असणाऱ्या जातीच्या व्यक्तीलाच उमेदवारी दिली जाते. जातीप्रथेविरुद्ध उघडपणे भूमिका घेणारा काँग्रेस पक्ष आपल्या कृतीतून नेमका त्याच व्यवस्थेला खतपाणी घालतो आहे.
औद्योगिक क्षेत्रात आपल्याला काय दिसून येते? उद्योगांची मालकी ज्या विशिष्ट उद्योगपतीची असते त्याच्या जातीच्या लोकांचीच सर्वाधिक वेतन असणाऱ्या उच्चपदी नियुक्ती केली जाते. बाकीचे मात्र क्षुल्लक वेतनाच्या खालच्या पातळीवर आयुष्यभर लोंबकळत राहतात. व्यापाराच्या क्षेत्रात सुद्धा हेच चित्र पाहावयास मिळेल. संपूर्ण व्यापारगृहावर एका जातीचा ताबा असून दारावर इतरांना प्रवेश नाही अशी पाटी लावण्यात आली आहे. दार दानधर्माच्या क्षेत्राकडे पहा. एखाद दुसरा अपवाद वगळता भारतात दानधर्म सुद्धा जातीच्याच आधारावर करण्यात येतो. एखादा पारशी आपल्या मृत्यूनंतर जैनांचा मृत्यू झाल्यावर तो स्वतःची संपत्ती पारसी लोकांसाठीच राखून ठेवतो. स्वतःची संपत्ती तोही जैनांसाठीच राखून ठेवतो. मृत्यूनंतर मारवाडी आपली संपत्ती मारवाडी समाजासाठीच ठेवतो. ब्राह्मणाचा मृत्यू झाल्यावर तोही स्वतःची संपत्ती ब्राह्मणासाठीच राखून ठेवतो. अशा प्रकारे राजकारण, उद्योग, वाणिज्य आणि शिक्षण कोणत्याही क्षेत्रात मागास वर्गाला स्थान नाही. जाती व्यवस्थेची आणखीही काही खास वैशिष्ट्ये आहेत ज्याचे अनिष्ट परिणाम होतात आणि जे लोकशाहीला प्रतिकूल ठरतात. जाती व्यवस्थेचे असेच एक खास वैशिष्ट्य म्हणजे श्रेणीबद्ध विषमता तिच्याशी जुळणे होय. जातींचा दर्जा समान नसतो. त्या एक दुसऱ्याच्या वर उभ्या असतात. त्या एक दुसऱ्यांचा द्वेष करतात. तिच्या चढत्या क्रमांक क्रमाने द्वेष आणि उतरत्या क्रमाने तिरस्कार, तुच्छता असते. जाती व्यवस्थेच्या या विशेषाचा होणारा सर्वाधिक घातक परिणाम म्हणजे परस्पर सहकार्य करण्याच्या भावनेला आणि इच्छेलाच ती उद्ध्वस्त करते. वास्तवतेत जात आणि वर्ग यामध्ये भिन्नता अशी की जाती व्यवस्थेत असल्याप्रमाणे वर्गव्यवस्थेत संपूर्ण बहिष्कृतात नसते. विषमता हा जाती व्यवस्थेचा दुसरा दुष्ट परिणाम आहे. प्रत्यक्षात दोन जातीतील उत्तेजना आणि प्रतिसाद हे मुळातच एकांगी आहेत असे दर्शवते. उच्च जातींनी एका ठराविक पद्धतीने वागावे आणि खालच्या जातींनी एका रूढ झालेल्या पद्धतीनेच प्रतिसाद द्यावा. याचा अर्थ असा की विविध जातींना प्रोत्साहनाची आणि त्यानुसार प्रतिसाद देण्याची समान संधी उपलब्ध नसल्याने परिणामतः यामुळे काहींना मालक होण्याचे शिक्षण मिळते तर इतरांना गुलाम होण्याचे शिक्षण मिळते. जीवनातील विविध अनुभवांच्या मुक्त आदान प्रदानाला प्रतिबंध केल्यामुळे प्रत्येक घटक त्याच्या नैसर्गिक अधिकाराला मुकतो. यामुळे विशेषाधिकार असणारे आणि नैसर्गिक अधिकार हिरावून घेतलेले असे दोन वर्ग समाजात निर्माण होतात. असे विभाजन सामाजिक अभिसरणाला प्रतिबंध करते. जातीव्यवस्थेच्या तिसऱ्या वैशिष्ट्याचा दुष्टपणा असा की ती लोकशाहीची मुळेच निखळून टाकते. प्रत्येक जात एका विशिष्ट व्यवसायाला बांधलेली असते. प्रत्येक व्यक्ती इतरांना उपयुक्त होईल अशा पद्धतीने स्वतःच्या नैसर्गिक आवडीनिवडीप्रमाणे व्यवसायाची निवड करीत असेल तर त्यामुळे निश्चितपणे समाज सुसंघटितरित्या स्थिर राहील. अशा प्रकारच्या आवडीनिवडीचा शोध घेणे आणि समाजोन्नतीसाठी त्या दिशेने त्यांना घडविणे हे समाजाचे कर्तव्य आहे. परंतु प्रत्येक माणसात क्षमतेची आणि कृतिशीलतेची अमर्याद विविधता असते, जी व्यक्तीला घडवू शकते. लोकतांत्रिक स्वरूप असलेल्या समाजाने व्यक्तीतील सर्व क्षमतांना मार्ग मोकळा करून द्यायला हवा. स्तरीकरण हे व्यक्तिविकासाला खुंटवते आणि जाणीवपूर्वक केलेली खुंटविण्याची प्रक्रिया लोकशाहीला हेतुपुरस्सर नकार देते. जाती व्यवस्था कशी संपवता येईल? पहिला अडथळा म्हणजे जाती व्यवस्थेचा प्राण असलेली श्रेणीबद्ध विषमता होय. जेव्हा लोक उच्च आणि निम्न अशा दोनच वर्गात विभागलेले असतात तेव्हा वरच्या वर्गाशी संघर्ष करण्याच्या उद्देशाने निम्न वर्गाला संघटित होणे सोपे जाते. परंतु येथे निम्न जातीचा एकच वर्ग नाही. हा वर्ग निम्न आणि अतिनिम्नांचा असतो. निम्न हे अतिनिम्नतासोबत संघटित होऊ शकत नाही. निम्नांना अशी भीती वाटत असते की जर तो अतिनिम्नांचा स्तर उंचविण्यात यशस्वी झाला तर त्याला आणि त्याच्या जातीला समाजात असलेले वरचे स्थान गमवावे लागेल. दुसरा अडथळा असा की आपले समाजहित कशात आहे हे ओळखता न आल्यामुळे एकत्रितपणे कृती करण्याच्या प्रसंगी भारतीय समाज पंगू ठरतो.
प्लेटोने म्हटल्याप्रमाणे सामाजिक संघटन अंतिमतः जीवित साध्याच्या जाणीवेवर अवलंबून असते. जर आपण आपल्या साध्याबद्दल अनभिज्ञ असू, आपले हित कशात आहे हे जर आपणास माहीत नसेल, तर सर्व बाबीसाठी आकस्मिकता आणि लहरीपणा यांच्या कृपेवर अवलंबून राहावे लागेल. जोपर्यंत आपल्याजवळ सुपरिणामाबाबत बुद्धिवादी निर्णयाचे निकष नसतील तोपर्यंत कोणत्या शक्यतांना आपण चालना द्यावी हे आपल्याला ठरविता येणार नाही. प्रश्न असा आहे की न्याय आणि एकजिनसी समाज निर्माण करण्याच्या ध्येयप्राप्तीच्या मार्गातील जातीबद्ध रचनेचा अनुल्लंघनीय अडथळा दूर केल्याशिवाय भारतीय समाज हे ध्येय साध्य करू शकेल काय? जातीबद्ध समाज रचना अस्तित्वात असताना एकजिनसी समाज निर्माण होणे शक्य आहे काय? चुकीचे मूल्यमापन आणि चुकीचे वास्तव दर्शन यामुळं सर्व भारतीयांच्या मनात गोंधळ उडालेला आहे आणि त्यांना चुकीच्या दिशेने नेले आहे. असंघटित आणि खंडित समाज विविध प्रकारची प्रारूपे आणि प्रमाण निर्धारित करतो. अशा परिस्थितीत जातीच्या प्रश्नामुळे प्रत्येक भारतीयाला मनाची सुसंगतता प्राप्त करणे अशक्यप्राय झाले आहे. शिक्षणामुळे जातीचा विध्वंस होऊ शकतो काय? याचे उत्तर होय, त्याचप्रमाणे नाही असेही आहे. आज जे शिक्षण दिले जाते तेच जर दिले जाणार असेल तर त्या शिक्षणाचा जातीवर काहीच परिणाम होणार नाही. ती ज्या स्वरूपात आहे त्या स्वरूपात राहील. ब्राह्मण जात याचे ज्वलंत उदाहरण आहे. तिच्यातील शतप्रतिशत शिकलेले आहेत, नव्हे तिच्यातील बहुसंख्य उच्च शिक्षित आहेत. असे असताही एकही ब्राह्मण जातीविरुद्ध असल्याचे दिसत नाही. वास्तविकता अशी आहे की वरच्या जातीतील शिक्षण घेतलेल्या माणसास शिक्षण घेण्यापूर्वीच्या अवस्थेच्या तुलनेत शिक्षण प्राप्त केल्यानंतर जाती व्यवस्था टिकून राहावी असे प्रकर्षाने वाटत असते, कारण हेच शिक्षण त्याला मोठे पद उपलब्ध होण्याची अधिकची संधी देत असल्यामुळे जाती व्यवस्था कायम ठेवण्यासाठी तो अधिक रुची घ्यायला लागतो. या दृष्टीने पाहता जाती व्यवस्था समाप्त करण्यासाठी शिक्षण उपयुक्त साधन ठरत नाही.
ही झाली शिक्षणाची नकारात्मक बाजू. भारतीय समाजाच्या खालच्या स्तरातील लोकांना शिक्षण दिले तर हे शिक्षण जाती व्यवस्थेला विरघळून टाकेल. ते त्यांच्यात बंडखोरीची प्रवृत्ती निर्माण करील. त्यांच्या सध्या परिस्थितीतील अज्ञानामुळे ते जाती व्यवस्थेचे समर्थक बनलेले आहेत. एकदा त्यांचे डोळे उघडले तर ते जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी उद्युक्त होतील. वर्तमान धोरणातील प्रमुख दोष असा आहे की शिक्षण हे मोठ्या प्रमाणावर दिले जात असले तरी भारतीय समाजाच्या वाजवी वर्गातील लोकांना दिले जात नाही. भारतीय समाजातील ज्या लोकांचा जाती व्यवस्थेत निहित स्वार्थ दडलेला आहे आणि जिच्यामुळे त्यांना फायदा होतो, त्या स्तरातील लोकांना जर तुम्ही शिक्षण दिले तर जाती व्यवस्था अधिक मजबूत होईल. असे न करता भारतीय समाजाच्या खालच्या स्तरातील जे लोक जाती व्यवस्था उद्ध्वस्त करू इच्छितात त्यांना जर शिक्षण दिले तर जाती व्यवस्था निश्चितच उद्ध्वस्त होईल. प्रत्येक वेळी कोणतेही तारतम्य न बाळगण्याचे भारत सरकार आणि अमेरिकन फाउंडेशनचे शिक्षणाला मदत करण्याचे धोरण जाती व्यवस्था मजबूत करीत आहे. श्रीमंताला अधिक श्रीमंत आणि गरीबाला अधिक गरीब करणे हा काही दारिद्र्य नष्ट करण्याचा मार्ग नाही. जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी शिक्षणाचा साधन म्हणून उपयोग करण्याच्या धोरणाला ही गोष्ट लागू होते. जाती व्यवस्था कायम ठेवू इच्छिणाऱ्यांना शिक्षण देण्यामुळे भारतीय लोकशाहीचे भवितव्य उज्ज्वल होणार तर नाहीच, उलट हे धोरण भारतीय लोकशाहीला मोठ्या संकटात टाकेल. अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेबांनी हे भाषण एकोणीसशे वीस मे एकोणीसशे छप्पनला व्हॉइस ऑफ अमेरिका या नभोवाणी केंद्रावरून केलेले भाषण होते. जय भीम.